ब्लॉगिंगमधनं लोकं लाखो रुपये कमवत आहेत आणि तुम्हालासुद्धा वाटत असेल की आपण ब्लॉगिंग करावं आणि त्यातनं लाखो रुपये कमवावे, बरोबर? ब्लॉगिंग ऑलरेडी तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलवर ब्लॉगिंगविषयी भरपूर सर्च केलेलंच आहे. तुम्ही प्लॅन करतात की तुमचा फ्रीमध्ये ब्लॉग तयार व्हावा, बरोबर? आणि फ्रीमध्ये जर ब्लॉग तयार करायचा असेल तर ऑलरेडी आपलं बोलणं झालं आहे की आपण ब्लॉगरवर करू शकतो. पण आता नेमकं ब्लॉगर काय आहे हे समजून घेऊयात, कारण जर त्याचा मेन पर्पजच माहीत नसेल तर आपण कशा पद्धतीने त्या गोष्टी करू शकतो, बरोबर? तर ब्लॉगर काय, ब्लॉगर ही गुगलची फ्री असा प्लॅटफॉर्म आहे ज्याच्यावर आपण आपला स्वतःचा ब्लॉग तयार करू शकतो, तो पण पूर्णपणे फ्रीमध्ये. तुम्हाला काय करायचं आहे, गुगलला जायचं आहे, ब्लॉगर सर्च करायचं आहे. ब्लॉगर सर्च केल्यावर ह्या ठिकाणी तुम्हाला ब्लॉगर डॉट कॉम या वेबसाईटवर क्लिक करायचं आहे. इथं क्लिक केल्यानंतर तुम्हाला काय ह्या ठिकाणी तुम्ही येणार, बरोबर? आता ही काय ब्लॉगरची वेबसाईट आहे. या ठिकाणी त्याच्याविषयी भरपूर माहिती दिलेली आहे, तुम्ही ती माहिती वाचू शकतात. मला माहिती आहे तुम्ही ह्या गोष्टी बघण्यात तुम्हाला इंटरेस्ट नाही आहे, पण थोडं ओव्हरव्ह्यू करून घेऊयात. आपण काय करू शकतो, या ठिकाणी आपली ब्लॉगची जी काही वेबसाईट आहे त्याची थीम फिक्स करू शकतो. थीम म्हणजे काय, जी ही डिझाईन दिसते ना तुम्हाला, याला आपण थीम असं म्हणतो. त्यानंतर आपण या ठिकाणी फ्री डोमिन पण वापरू शकतो किंवा आपल्याला स्वतःचा एखादा डोमिन असेल, जसं Hemant dot com, Hemant dot in अशा प्रकारचा ब्लॉ जो काही डोमिन असेल तो डोमिनसुद्धा यूज करू शकतो. सोबतच आपण ह्या ब्लॉगर प्लॅटफॉर्मवर ब्लॉग लिहून ॲडसेन्स कनेक्ट करून त्यातनंसुद्धा पैसे कमवू शकतो. या ठिकाणी ऑलरेडी त्यांनी तसं सांगितलं आहे, बरोबर? त्यानंतर आपला ब्लॉग हे आपण पूर्ण वर्ल्डमध्ये कुठेही आपण त्याची माहिती देऊ शकतो. तरी सिम्पल फंड आहे, या प्रकारे आपण आपला ब्लॉग तयार करू शकतो, बरोबर? तर अशा पद्धतीने आपल्याला काय करायचं, आपला स्वतःचा ब्लॉग तयार करायचा आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, या ठिकाणी क्रिएट your blog इथं क्लिक करायचं आहे, बरोबर? क्लिक केल्यानंतर तुम्ही ह्या ठिकाणी तुमचं अकाउंट चूज करण्यासाठी ऑप्शन देतील, किंवा जर तुम्ही नवीन मेल I D तयार करत असाल तर या ठिकाणी तुम्ही यूज अनदर अकाउंट म्हणून ऑप्शनवर क्लिक करू शकता. आता मी काय करणार आहे, या ठिकाणी hemantchaudhari हे अकाउंट सिलेक्ट करतो, बरोबर? आपल्याला कोणत्या मेल I डीवरनं आपलं अकाउंट बनवायचं आहे हे आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. आता या ठिकाणी त्यांनी काय म्हटलंय की तुमचा जो काही ब्लॉग तुम्ही बनवत आहात त्या ब्लॉगला काय नाव द्यायचं, तर मी म्हणेल डिझिलर्न, डिझी लर्न लर्न ह्या प्रकारचा मी डोमिन बनवतो. ठीक आहे, म्हणजे माझं मला ह्या ह्या नावाचं माझा ब्रँड आहे, तसं तुम्हीही तुमच्या स्वतःच्या नावाचा कोणताही ब्रँड बनवू शकतात. जी ही वेबसाईट दिसते ना ब्लॉगर डॉट कॉम, अशा पद्धतीने आपली वेबसाईट तयार होते. त्यामुळे अगोदर आपल्याला या ठिकाणी काय करायचं आहे, आपल्या जो काही ब्रँड असेल त्या ब्रँडला आपण नाव द्यायचं, डिजिटल लर्न म्हणजे डिजी लर्न. ठीक आहे, आता या ठिकाणी त्यांनी काय विचारलं आहे की तुम्हाला अशी वेबसाईटला नाव कसं करायचं आहे, आपण या ठिकाणी डिजी लर्न हां, ब्लॉग्स फॉर. आता यांनी काय म्हटलंय, ही अवेलेबल नाही आहे. ओके, इंडिया हे पण नाही आहे या ठिकाणी. आपण काय करूया, एक वेगळं युनिक नेम आपल्याला बघावं लागेल, डीजी इंडिया लर्न. अशा पद्धतीने आपण एक फ्रीवाला डोमेन बनवतोय. ठीक आहे. आता इथे काय म्हटलंय, this blog address is available, म्हणजे आपल्याला असा डोमेन तयार होतोय जो अवेलेबल आहे. आता या ठिकाणी नेक्स्ट करायचं आहे. आपल्या डिस्प्लेवर काय नाव दिसायला पाहिजे, तर आपण लिहिले इथं डीजी लर्न, म्हणजे आपल्या वेबसाईटवर वरती नाव दिसायला पाहिजे, तर तिथं डीजी लर्न हे नाव दिसायला पाहिजे आणि पुढे जाऊन फिनिश करायचं आहे. म्हणजे काय होणार आहे, त्या ठिकाणी आपली वेबसाईट तयार होईल. ह्या ठिकाणी आपण बघितलं, ह्या पद्धतीने आपल्याला प्लॅटफॉर्मवर लॉग इन केल्यावर दिसणार आहे. ठीक आहे, तर या ठिकाणी आपलं अकाउंट लॉग इन झालेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, पहिल्यांदा सेटिंग करून घ्यायची. सेटिंगमध्ये ऑलरेडी नाव दिलं आहे, आपल्या वेबसाईटला काही डिस्क्रिप्शन द्यायचं असेल ते डिस्क्रिप्शन देऊ शकतो. त्यानंतर बॉडी लँग्वेज काय इंग्लिश असणार आहे, बाकी काय असणार आहे या ठिकाणी फेविक, म्हणजे या ठिकाणी जो आयकॉन असतो तो आपण या ठिकाणी सिलेक्ट करून लावू शकतो. ठीक आहे, हे आपण पुढच्या लेसनमध्ये बघू. प्रायव्हसी आपल्याला ओके ठेवायची आहे, ब्लॉग ॲड्रेस हाच ठेवायचा आहे. जर आपल्याकडे जो डोमिन असेल तो डोमिन आपण या ठिकाणी कनेक्ट करू शकतो. H T T P S हे आपल्याला ऑन ठेवायचं आहे या ठिकाणी. बाकी परमिशन याची काही गरज नाही आहे. त्यानंतर image okay, lazy load lazy याची काही गरज नाही आहे. त्या पद्धतीने इकडं आपल्याला बाकीच्या काही गोष्टी करायची गरज नाही. फक्त या ठिकाणी फॉर्मॅटिंग हे ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. इथं आल्यावर तुम्हाला काय करायचं आहे, कोलकाता सिलेक्ट करायचं आहे, म्हणजे या ठिकाणी प्लस खाली यायचं आहे, खाली यायचं आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकतात, ह्या ठिकाणी आपल्याला जो G M T plus five thirty India standard time Kolkata याच्यावर क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणी सेव्ह करायचं आहे. ठीक आहे, हे सेव्ह झालं, या ठिकाणी दिसायला लागलं. या ठिकाणी डेट फॉर्मॅट असाच ठेवायचा आहे, काही प्रॉब्लेम नाही. अनेबल सर्च या ठिकाणी आपल्याला चालू करून ठेवायचं आहे. बाकी इथेही आपल्याला काही करायची गरज नाही. मॉनिटायझेशन आपण नंतर चालू करणार आहोत, कारण आपण जर या ठिकाणी व्हिडिओ म्हणजे जी काही माहिती ब्लॉगच बनवले नाही तर आपण लगेच मॉनिटायझेशन करू शकत करायची गरज नाही आहे. त्याचा आपण पुढच्या ह्याच्यात व्हिडिओ आणू. बाकी या सेटिंगमध्ये वेगळं काही चेंजेस करायचे नाही आहेत, एवढी आपल्याला माहिती कळली. पुढे काय करायचं आहे, आता आपल्याला जर वेबसाईट बनवायची असेल तर अगोदर थीम चूज करावं लागेल. आता या ठिकाणी तुम्ही बघू शकतात भरपूर थीम्स आहेत, यातनं तुम्हाला कोणती हवी आहे ती तुम्हाला सिलेक्ट करायची. आपण काय करणार आहोत, डिजिटल बनवणार आहोत. आता या ठिकाणी ट्रॅव्हलची दिली आहे, त्यानंतर ethereal, watermark, light, awesome, picture window, असे विविध प्रकारच्या वेगवेगळ्या त्यांनी थीम दिलेल्या आहेत. आपण फिक्स करायचं की आपल्याला कोणती थीम आवडणार आहे, बरोबर. आता आपण काय करूयात, आपण यातली एक थीम फिक्स करूयात. ते कसं करायचं ते मी तुम्हाला सम समजवायचा प्रयत्न करतो, ठीक आहे. तर या ठिकाणी मी एक थीम घेतो, मला आवडलेली थीम ही घेतो, ठीक आहे. आता या ठिकाणी ते बघताय की ही चालेल का, आपण म्हणूयात ओके, ठीक आहे, ओके, गॉट it करायचं, अप्लाय करायचं. या ठिकाणी अप्लाय केल्यावर ऑटोमॅटिक ती आपल्याला बघायला मिळेल, ठीक आहे. आता या ठिकाणी सगळी माहिती ऑलरेडी आलेली आहे, म्हणजे अशा पद्धतीने आपली जी काही वेबसाईट असेल ती दिसणार आहे. आता या ठिकाणी आपण गेलो, जर तुम्हाला तुमची वेबसाईट बघायची असेल तर ती कशी दिसेल, तर ह्या पद्धतीने दिसेल, बरोबर. इथं आपलं आपल्या वेब याचं नाव आहे, जी वेबसाईट आपण बनवली त्याचं नाव दिलेलं आहे. या ठिकाणी सगळी इन्फॉर्मेशन तुम्हाला बघायला मिळून जाईल. आता आपण काय करणार आहोत, पहिलं ब्लॉग कसा लिहायचा याविषयी माहिती घेणार आहोत. पण आता हा व्हिडिओ खूप मोठा झाला आहे, त्यामुळे आपण ट्राय करू की ब्लॉग कसा लिहायचा हा सेपरेट एक व्हिडिओ आणू, जेणेकरून तुम्हाला व्यवस्थित तो समजाय समजेल. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण काय बघितलं की आपलं ब्लॉगिंगचं अकाउंट कसं तया तयार करायचं, ब्लॉगला नाव कसं द्यायचं, त्याच्या सेटिंग्स कोणत्या कोणत्या आहेत त्या सगळ्या आपण आत्ता बघितल्या. त्यासोबतच थीम कशी पद्धतीने आपण ॲड करू शकतो हे सुद्धा बघितले. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा. तुमचे प्रश्न असतील कोणत्या विषयावर व्हिडिओ पाहिजे ते खाली कमेंट बॉक्समध्ये सुद्धा नक्कीच टाका, म्हणजे आपण त्या पद्धतीने व्हिडिओ तुम्हाला आणून द्यायचा नक्कीच प्रयत्न करू. धन्यवाद.